जळगाव शहरातील शेकडो वर्षांची परंपरा असलेले रतनलालसी बाफना ज्वेलर्स हे सातत्याने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतात. आज सुवर्णप्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. रतनलालसी बाफना ज्वेलर्स प्रस्तुत the first look हे भव्य दागिन्यांचे प्रदर्शन आज दिनांक दोन, तीन आणि चार सप्टेंबर रोजी काव्य रत्नावली चौकातील ओंकार लॉन्स येथे भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनात पहिल्याच दिवशी ग्राहकांना दागिन्यांच्या नवनवीन व आकर्षक डिझाईन्सची दुनिया अनुभवायला मिळाली. The mini edit collection, the metal and metal collection, the colour code collection, the royal revival collection आणि the फेदरलाईट कलेक्शन यासारख्या वैशिष्ट्यपूर्ण श्रेणींचे अनावरण या ठिकाणी करण्यात आले आहे. तसेच गॉगल, पेन, घड्याळ, गळ्यातील चेन, कमरेचा पट्टा अशा विविध वस्तू देखील सुवर्णांकित करण्यात आल्या आहेत. आधुनिकतेची झलक, पारंपरिकतेची ऊब तसेच डिझाईनमध्ये असलेली कल्पकता यांचा सुंदर मिलाप ग्राहकांना येथे अनुभवता आज पहिल्याच दिवशी मिळाला.
एग्जीबिशन तो बहुत सुपर्ब है और एक्चुअली मैं बोलना चाहूँगी कि R C Bafna is always my first choice in Jalgaon. तो हम इसीलिए यहाँ भी आए हैं. मैंने डायमंड्स में सेट लिए हैं और अ, हमेशा it will be the first choice and the best choice in Jalgaon. हमारे दादाजी के टाइम से, हमारे मतलब बहुत टाइम से मदर इन लॉज, हम और आगे हमारी बहुएं, सबकी ज्वेलरी यहीं से है और हम सबको यही प्रिफर करेंगे और बोलेंगे कि लेना है तो R C Bafna is the best.
और फिर से आज आई. कल का कलेक्शन देख के आज मुझे फिर आना पड़ा और शायद कल वापस आऊँगी. यहाँ पर हर रेंज की वैरायटी है. लो रेंज से, मीन्स फेदर लाइट से लेकर रॉयल तक सभी कलेक्शन बहुत अच्छा है. मैं बहुत इम्प्रेस हुई और बहुत अच्छा लगा. आज तो मैं फुल फैमिली के साथ आई हूँ और सब लोग एंजॉय कर रहे हैं. मुझे लगता है कि हर किसी ने यहाँ विजिट करना ही चाहिए, क्योंकि बहुत अच्छा कलेक्शन है. Gold, silver, diamond, each and everything सब बहुत अच्छा है.
जळगावकरांसाठी हे प्रदर्शन केवळ खरेदीपुरते मर्यादित नसून एक वेगळा अनुभव, एक सुंदर आठवण ठरणार आहे, असा विश्वास रतनलालसी बाफना ज्वेलर्सचे पार्टनर सुशील कुमार बाफना व सिद्धार्थ बाफना यांनी व्यक्त केला आहे.
अ, आम्ही नवीन सीझनसाठी जे कलेक्शन आणले आहे अ, त्याचे आम्ही एक प्रिव्ह्यू ठेवलं आहे आणि आम्ही आमच्या सगळ्या कस्टमरांसाठी हे तीन दिवसाचं एक्झिबिशन इथे ओंकार लॉन्सला कावेरी रत्नावली चौकला करत आहे. त्यात आम्ही नवीन पा पाच कलेक्शन्स आणले आणि ते कलेक्शन्स आम्ही आज कस्टमरसाठी लॉन्च करतो आहे. आम्ही याच्यात पाच कलेक्शन्स आणले. The metal and metal collection, म्हणजे की मेन्ससाठी डायमंडमध्ये, प्लॅटिनममध्ये आणि गोल्डमध्ये मेन्स ज्वेलरी आहे, मेन्स ॲक्सेसरीज आहे. आणि आम्ही एक मिनी एडिट करून अ, लहान मुलांसाठी एक कलेक्शन आणलं आहे किड्ससाठी.
अ, तिसरा कलेक्शन आमचा the feather light collection आहे. त्यात आम्ही लाईट वेट ज्वेलरी एटीन कॅरेटमध्ये आणि बावीस कॅरेटमध्ये लाईट लाईट वेट ज्वेलरी आणली आहे. आणि आमचा एक रॉयल रिवायवल कलेक्शन आहे, त्यात आम्ही अँटिक डिझाईन्सवर एक मॉडर्न ट्विस्ट दिलेला आहे. तो आमचे आमचे चार कलेक्शन झाले आणि पाचवा आमचं कलर कोड कलेक्शन आहे. कलर कोड कलेक्शनमध्ये आम्ही डायमंड, पोलकी आणि जेमस्टोन ज्वेलरी याचा एक खूप चांगला मिक्स आणलेला आहे. हो, पुरुषांसाठी आम्ही अ, जे रेग्युलर चेन्स आणि ब्रेसलेट्स आणि अंगठीज असतात अ, त्याच्यापेक्षा जास्त आम्ही अ, बाले आणले आहे. अ, आम्ही प्लॅटिनममध्ये, डायमंडमध्ये ॲक्सेसरीज आणली आहे, वॉचेस आहे, बेल्ट्स आहे, कफलिंग्ज आहे, टायपिन्स आहे, गॉगल्स आहे. हे सगळे आम्ही अ, पुरुषांसाठी आणलेले आहे. अ, आम्ही फक्त इतकंच आवाहन करत आहे की जितकं प्रेम अ, आमच्या अ, जळगावकरांनी आम्हाला दिलेलं आहे अ, ते पुढेही अ, देत राहो, अ, हीच आमची अपेक्षा आहे.
हे प्रदर्शन दररोज सकाळी दहा ते रात्री नऊ या वेळेत सर्वांसाठी खुले राहणार आहे. तेव्हा आजच भेट द्या ओंकार लॉन्स, काव्य रत्नावली चौक येथे, जळगाव. केसरीराज Live, जळगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.